नमस्कार भाजप महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांना अंतर्गत गटबाजीचा दणका हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांचा जनसंपर्क असून त्यांना त्यांच्या काही अंतर्गत गटबाजीचा त्रास होण्याची दाट शक्यता दिसत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारदादा यांच्या हातकणंगले तालुका अध्यक्ष आकाश कांबळे यांनी पत्रकार परिषद घेऊन नाराजी व्यक्त केली त्यांनी व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी त्या बोलताना सांगितले की महायुती आघाडीचे राष्ट्रवादी पक्ष घटक पक्ष असून देखील त्यांच्या कोणत्याही कार्यकर्त्याला निवडणूक कार्यक्रमामध्ये विचारात घेतले जात नाही त्यामुळे इथून पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार यांनी तटस्थ राहण्याची भूमिका घेतली आहे तसेच ताराराणी आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम अवस्था असल्याचे बोलले जात आहे करता महायुतीची महायुतीची कार्यकर्ता सं एक संघ राहणार का हा प्रश्न आहे प्रचाराच्या रणधुमळीमध्ये त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे महायुतीचे उमेदवार अशोक माने बापू यांचा मार्ग खडतर होत असल्याचे राजकीय विश्लेषणांच्याकडून बोलले जात आहे या पत्रकार परिषदेच्या वेळी हातकणंगले तालुका अध्यक्ष आकाश कांबळे विशाल महादेव करंडे सतीश विश्वास जोगदंडे विजय दिलीप शिंदे अमोल अप्पा नर्मदे महेश अरुण गायकवाड स्वागत अरुण फुले इत्यादी कार्यकर्ते हजर होते ग्रामनेवता प्रतिनिधीमधून मधु धनवडे हातकणंगले नमस्कार मान्य अशोकराव माने बापू यांना मिळालेली आहे मात्र याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सन्मानजनांकची वागणूक मिळायला अपेक्षित होतं ते आजपर्यंत मिळालेलं नाही आजपर्यंत आमच्या कुठल्याही आज शहरातल्या दे शहराध्यक्ष असतील किंवा त्यांचे पदाधिकारी असतील यांना कुठेही विश्वासात घेतलं जात नाही तर आज आम्ही आमच्या तालुका अध्यक्ष मान्य श्री आकाश कांबळे यांच्या का अध्यक्षतेखाली एकमतानं असा ठराव केला आहे की आज आम्ही संपूर्ण हातकर्नाली तालुक्यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या वतीनं येत्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीत पूर्णपणे तटस्थ राहण्याची भूमिका घेतलेली आहे जर आम्हाला जर सन्मानजनक वागणूक मिळत नसेल तर आम्ही कुठल्याही प्रकारे या निवडणुकीमध्ये सक्रिय प्रचार करणार नाही असा आदर्थ ठरलं